जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वामी भक्त प्रीतीमध्ये आपले स्वागत आहे. होळी हा केवळ रंगांचा सण नाही, तर त्यामागे एक गूढ आध्यात्मिक आणि तांत्रिक रहस्य दडले आहे. होलिका दहनाच्या दिवशी होणारी पूजा आणि त्यानंतर मिळणारी राख आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शांती आणू शकते. प्राचीन ग्रंथांमध्ये होळीच्या भस्माला अत्यंत पवित्र मानले गेले आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण होळीच्या राखीचे प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला आर्थिक संकट, वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळवून देतील. सर्व हिंदू घरांमध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखीचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. वाईटावर चांगल्यांच्या विजयाचे प्रतीक असलेले होलिका दहन यावर्षी 13 मार्च रोजी होणार आहे. दुसऱ्या दिवशी होळीचा सण देशात आणि जगात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून होलिकेला जेवढे महत्त्व आहे, तेवढेच महत्त्व तिच्या राखीलाही देण्यात आले आहे. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारे संकट दूर होतात, यासोबतच आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. होलिका दहनसोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही जीवनात कमी होतो, असे मानले जाते. सर्व हिंदू घरांमध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखीचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. याच्या वापराने घरातील सर्वात मोठा वास्तुदोषही निघून जातो. होलिका दहनाची राख शांती आणि समृद्धीसाठी दोन प्रकारे वापरली जाऊ शकते. होळीच्या राखेमुळे जीवनात आनंद येईल. होळीची राख आणि तांब्याची 7 नाणी एका लाल रंगाच्या कापडात बांधून तिजोरीत ठेवल्यास घरात धनधान्य संपत्ती नांदते असे म्हणतात. आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदानच. इतकंच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तीच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख फायद्याची. यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणावी आणि यामध्ये मीठ राई मिसळून ती घरातील गुप्त स्थानी ठेवावी. अशीही धारणा आहे की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर होलिका दहनापासून एक महिना कपाळावर ही राख टिळा म्हणून लावावी. याचे परिणाम लगेचच दिसू लागतील. नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी. यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा होतो. इतकेच नव्हे तर घरात सुख शांती नांदत नसेल तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख घराच्या कोपऱ्यात उडवा. हा उपाय सकाळच्या वेळी करावा. एक बाब लक्षात ठेवावी की इतर कोणी ते पाहणार नाही. यामुळे गृहक्लेश दूर होण्यासोबतच घरातील सदस्यांमध्ये असणारे मतभेदही दूर होतील.
तर मित्रांनो, होळीचा हा शुभ काळ आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. या उपायांचा योग्य प्रकारे अवलंब करा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Swami Bhakt Priti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत जय जय श्री स्वामी समर्थ.